नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज पाहणार आहोत आपण पपई या फळबागेमध्ये मिरचीचं आंतरपीक कशा पद्धतीनं आपण घेणार आहोत यावरचा एक छोटासा व्हिडिओ आपण आपल्या सर्व शेतकरी मित्रांसाठी बनवत आहोत. खूप चांगली आणि अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण आपणा सर्व शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून पपई बागेमध्ये आंतरपीक कसं घ्यायचं याची माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळून जाईल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, सध्या पपई कटिंग सुरू आहे. काही शेतकरी पपई लागण केल्यापासून 1, 2, 3, 4 महिन्यापर्यंत आंतरपीक घेतात, पण आपण पपई लागण केल्यानंतर म्हणजेच पहिल्यापासून एक आंतरपीक घेतलेलं आहे आणि आता याच पपई बागेमध्ये दुसरं आंतरपीक आपण आता घेत आहोत. तर ते आंतरपीक कोणतं आणि त्यासाठी आपणाला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्या कोणत्या गोष्टी कराव्या आणि लागण कोणती करावी हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत पपई या बागेमध्ये आंतरपीक आपण घेणार आहे ते म्हणजे मिरची. या ठिकाणी आपण पाहू शकता, मिरचीची लागण आपण या ठिकाणी केलेली आहे. ही लागण आपण काल म्हणजेच 18 मेला केलेली आहे. या दोन्ही पपईच्या झाडामधील अंतर, हे झाड पाहू शकता आणि हे इकडचं पपईचं झाड आपण पाहू शकता. या दोन्ही झाडाच्या मध्ये आपण मिरचीची लागवड केलेली आहे. सध्या खूप तापमान महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्या या भागामध्ये तापमान आहे आणि या तापमान मेंटेन होण्यासाठीचा हा सुद्धा एक प्रयोग खूप चांगला आपणाला दिसून येत आहे. वरती ह्या तापमानाचा परिणाम होणार नाही अशी छत्री पपईच्या झाडांची आहे, जेणेकरून मिरचीला खूप असं जास्त ऊन लागणार नाही आणि या मिरचीला आवश्यक जे ऊन आहे ते सकाळ संध्याकाळ पूर्व आणि पश्चिम भागाकडून ऊन मिळू शकतं. त्यामुळं मिरची सूर्यप्रकाश घेऊन अगदी चांगल्या पद्धतीनं वाढू शकते. तर अशा पद्धतीनं आपण या पपई फळबागेमध्ये मिरचीचा आंतरपीक घेण्याचा एक आगळा वेगळा आणि नवीन प्रयोग करत आहोत. तर या मिरचीला आपण काल लागण केलेली आहे. तरी 3 दिवसांना आपण या पपईला एकरी ह्युमिक ॲसिड अर्धा किलो, बाविस्टीन किंवा साप ही बुरशीनाशक, तसेच यामध्ये आपण 19-19 सुद्धा घेऊ शकतो. याची पहिली आळवणी आपण करायची आहे आणि त्यानंतर अनेक तज्ज्ञ लोक आपणाला सांगत असतात की पहिली फवारणी यावेळेस करावी, दुसरी फवारणी यावेळेस करावी, पहिली आळवणी यावेळेस करावी, दुसरी आळवणी यावेळेस करावी. पण आपल्या अनुभवातून आपण शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिल्यांदा फक्त 2 ते 3 दिवसांना मिरची लागणीनंतर आपण ह्युमिक ॲसिड, एखादं चांगलं कीटकनाशक आणि 19-19 दिल्यानंतर परत 2 ते 3 दिवसानंतर मिरचीला जे काय पाहिजे, म्हणजे मिरचीच्या झाडावरती जी आपणाला कमतरता दिसते, कमतरता भासते, त्यानुसार आपण त्या मिरचीला आळवणी करावी किंवा फवारणी करावी. शेतकरी हा राजा माणूस अत्यंत हुशार असतो. शेतकऱ्यांना आपल्या समजतं की कोणत्या झाडाला काय कमी आहे, तर त्या झाडाची आपण कमतरता पाहून त्याचं एक शेड्यूल स्वतः बनवावं. की इतर लोकं सांगतात की यावेळेस हे फवारावं, त्यावेळेस ते फवारावं, असं न करता आपण स्वतः त्या झाडाची कमतरता ओळखावी आणि आळवणी असेल, फवारणी असेल, कीटकनाशक असेल, एखादा टॉनिकचा स्प्रे असेल किंवा सेंद्रिय पद्धतीची खते असतील, रासायनिक पद्धतीची खते असतील, अशा सर्व आळवणीची आणि फवारणीची तयारी आपल्या शेतकरी मित्रांनी स्वतः करावी आणि आपल्या मिरचीचे चांगल्या पद्धतीनं जोमदार वाढ करावी, अशी सर्वांना आपल्या साधी माणसं या यूट्यूब चॅनलकडून विनंती राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या मिरची आंतरपीक जे आहे पपईमधलं, याचे व्हिडिओ वेळोवेळी आपणाला देत राहू. वाढ कशी झाली आहे, फुटवा कसा निघालेला आहे आणि ही लागण केलेली सक्सेस झालेली आहे किंवा नाही, याबद्दल सर्व माहिती आपण या आपल्या साधी माणसं यूट्यूब चॅनलमधून देणार आहोत. तर पाहत रहा आपलं साधी माणसं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.